ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कनवाड ग्रामस्थांची सामाजिक बांधिलकी. मराठवाडा पूरग्रस्तांसाठी रोख रक्कम व धान्य, कपड्यांची भरीव मदत. मराठवाडा येथील पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार कनवाड ता शिरोळ येथे विविध ठिकाणी गावातून मोठ्या प्रमाणात मदत गोळा करण्यात आली. या आवाहनाला गावकऱ्यांनी उदंड प्रतिसाद दिला. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी रोख रक्कम, धान्य, कपडे गोळा झाले असून ही मदत लवकरच पूरग्रस्तांना पोहोचवण्यात येणार आहे. गेल्या महिन्याभरापासून राज्यांमध्ये मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. राज्याचा निम्मा भाग सध्या पूरपरिस्थितीमुळे संकटात सापडला आहे. अशावेळी त्यांना मदतीचा हात देण्याची भूमिका घेऊन आणि सामाजिक भान जपत कनवाडच्या ग्रामस्थांनी मदत गोळा केली आहे. यामध्ये सर्वच ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहकार्याची भावना ठेवून रोख तसेच धान्य, कपड्यांच्या माध्यमातून मदत दिली आहे. यावेळी सरपंच इरफान बुरान, चेअरमन शब्बीर पाथरवट, सातगोंडा गौराज, पोपट कुपाडे, रफिक पटेल, चांद बुखारी इनामदार, अख्तर पटेल, रामगोंडा पाटील, राजू गौराज, मोतीलाल बारगीर, रवींद्र गौराज, अशोक कुपाडे, रावसो कोथळे, बाळासो कुपाडे, जिनपाल चौगुले यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान.